मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा. निरोगी आरोग्यासाठी टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नंबर एक, सीताफळमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे स्किन व केसांसाठी उत्तम आहे. नंबर दोन, सीताफळ जास्त कॅलरी असणारे फळ आहे. ज्यांना कोणाला वजन वाढवायचे आहे त्यांनी सहजपणे या फळाला त्यांच्या रोजच्या आहारामध्ये ॲड करावे. नंबर तीन, बडीशेप खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. नंबर चार, ब्लॅक कॉफी चांगल्या स्मरणशक्तीसाठी फायदेशीर असते. यासोबतच मेंदूला सतर्क करते आणि नर्व्हस सिस्टीम ॲक्टिव्ह राहते. नंबर पाच, सकाळी उठल्यावर शक्यतो सूर्यनमस्कार घाला. नंबर सहा, दररोज किमान दोन ते तीन लिटर पाणी प्या. नंबर सात, दोन जेवणांच्या दरम्यान किमान सहा तासांचे अंतर ठेवा. नंबर आठ, पिकलेले अंजीर खाणे कर्करोगाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर नऊ, शेंगदाण्याचे नियमित सेवन गर्भवती स्त्रियांसाठी खूप चांगले मानले जाते. हे गर्भावस्थेत बाळाच्या विकासासाठी फायदेशीर ठरतात. नंबर दहा, शेंगदाण्यामध्ये ओमेगा सहा फॅटसुद्धा भरपूर प्रमाणात आढळतात, जे स्वस्थ कोशिका आणि चांगल्या त्वचेसाठी फायदेशीर आहेत. नंबर अकरा, पचनाच्या सर्व विकारांवर द्राक्ष उपयोगी आहे. नंबर बारा, सकाळी उठून पाणी प्यायल्याने शरीरातील टॉक्सिन्स निघतात. रोज सहा ते आठ ग्लास पाणी घेणे किडनी आणि स्किनसाठी चांगले असते. नंबर तेरा, दिवसा तुम्ही कोणत्याही वेळी ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, पण यातून जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी सकाळी लवकर ड्रायफ्रूट्स खाल्ल्यास मोठा फायदा होतो. झोपण्यापूर्वी खाणे टाळा. नंबर चौदा, ब्रोकोली व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीनही आहे. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोग रोखण्यास आणि ब्लड प्रेशरचा धोका कमी करण्यास ब्रोकोली मदत करते, असे संशोधक सांगतात. नंबर पंधरा, काजू डायबिटीस आणि डायबिटीसपासून जडणाऱ्या आजारांपासून दूर राहण्यास मदत करते. नंबर सोळा, पिस्ता हृदयासाठी खूप चांगला आहे, कारण वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी याची मोठी मदत होते. मधुमेहाचा त्रास टाळण्यासाठीही याची मदत होते. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर सतरा, पातीच्या कांद्यात फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुलभ राहते. नंबर अठरा, कंबरदुखीची समस्या दूर करण्यासाठी रोज सकाळी भिजलेले शेंगदाणे खावेत. नंबर एकोणीस, बेरी हे अँटीऑक्सिडंट पॉलिफेनॉलचे समृद्ध आहे, जे हृदयाच्या आजाराचा धोका कमी करण्यास मदत करते. बेरीमध्ये fibre, folate, iron, calcium, vitamin A आणि व्हिटॅमिन सी असतात. तसेच यामध्ये फॅट कमी प्रमाणात असते.
नंबर वीस, केसांना कांद्याचा रस लावल्याने केस गळणे कमी होते, तसेच केस मऊ व चमकदार बनतात. नंबर एकवीस, रोज एक संत्रे खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडेंट्स प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. नंबर बावीस, ग्लिसरीन आणि गुलाब पाणी एकत्र करून त्वचेवर व हातावर लावल्याने त्वचेवर तेज येऊन त्वचा मऊ होते आणि आपल्या त्वचेला चांगले हायड्रेट करते आणि त्वचेवर चमक आणते. नंबर तेवीस, अंड्याचा फेसपॅक चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला पोषण मिळते. अंड्यातील पांढरा भाग त्वचेवरील मृत पेशी काढून टाकण्यास मदत करते व त्वचा निरोगी ठेवते. नंबर चोवीस, सतत केस धुतल्याने केसांमधील असलेले नैसर्गिक तेल कमी होते व केस राठ होऊ लागतात. त्यामुळे केस धुण्यापूर्वी नेहमी किमान एक तासापूर्वी केसांना तेल लावून डोक्याची मालिश करावी. यामुळे केसांना पोषण मिळते. नंबर पंचवीस, साखर आणि ग्लिसरीन एकत्र करून चेहऱ्यावर सर्क्युलर मोशनमध्ये मालिश केल्याने चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स कमी होतात. नंबर सव्वीस, मानेवरचा काळेपणा कमी करण्यासाठी त्या जागेवर दहा मिनिटे लिंबाचा रस लावून नंतर थंड पाण्याने धुवून घ्या. याने मानेवरचा काळेपणा कमी होतो. नंबर सत्तावीस, जास्त तणाव घेणे टाळलं पाहिजे. झोपमोड होणे, पचनसंस्था बिघडणे आणि वजन कमी होणे यासारखी लक्षणे दिसून येतात. या कारणाने आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. नंबर अठ्ठावीस, तुमचा हास्य तुम्हाला तारोताजा जाणवून देईल हे लक्षात ठेवून हसायची एकही संधी सोडू नका. लक्षात ठेवा की असे केल्याने तुम्हाला व्हिटॅमिनच्या एका गोळीपेक्षा जास्त फायदा होईल. नंबर एकोणतीस, पेरूतील बी काढून त्याचा गर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावा व त्यात गुलाब पाकळ्या, वेलची, खडीसाखर, पाणी घालून सरबत करावे. या सरबतामधून व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळत असल्याने थकवा दूर होऊन उत्साह निर्माण होतो व शरीराचा दाह कमी होतो. नंबर तीस, थंड पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा घट्ट होते, तसेच मनावरचा ताण कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.